नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी येणार तुफानी तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी येणार तुफानी तेजी. पण असं काय घडलं अर्जेंटिनामध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार तुफानी तेजी. आणि या तेजीमध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी तुफानी तेजी. पण असं काय घडले अर्जेंटिनामध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी येणार तुफानी तेजी. आणि या तेजीमध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो आपल्याला कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसेल, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया. चला सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या दोन दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडे नऊ डॉलर प्रति बुशेल्सवरून थेट आपल्याला या ठिकाणी दहा डॉलर प्रति पर्यंत जाताना दिसला. त्याचबरोबर तीनशे डॉलर प्रति टनांच्या खाली असणारा सोयाबीनचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकाएक तीनशे पंधरा डॉलर प्रति टनांच्या वर गेला. मग अशा परिस्थितीमध्ये जागतिक बाजारात असं काय घडलं की ज्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती अचानक एकाएक या ठिकाणी आली तेजी? तर यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अर्जेंटिना. होय मित्रांनो, अमेरिका खंडातील सर्वात महत्त्वाचा सोयाबीन उत्पादक देश ब्राझील, त्यानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक देश म्हणजे अर्जेंटिना. अर्जेंटिना हा देश सोयाबीन उत्पादनात तिसऱ्या क्रमांकावरती जरी असला तरी अर्जेंटिना हा देश लक्षात ठेवा सोयापेंड आणि सोया तेल निर्यातीमध्ये आजच्या कंडिशनला नंबर एक वरती आहे. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की अर्जेंटिनामध्ये प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली तर याच्यामुळे जागतिक व देशांतर्गत सोयाबीन बाजारभावात प्रचंड तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अर्जेंटिनात काय घडलं की ज्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला सी बॉटवरती सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी दिसली? चला जाणून घेऊया. बघा मित्रांनो, अर्जेंटिनाच्या हवामान खात्याने जो अंदाज दिला या अंदाजानुसार अर्जेंटिनामध्ये पुढील आठ दिवसामध्ये पावसाची शक्यता अत्यंत कमी आहे. आणि अर्जेंटिनामध्ये ही जी कंडिशन आहे सध्या तर सोयाबीन फुलाच्या अवस्थेत आहे आणि या अवस्थेत जर पाऊस कमी पडला तर शंभर टक्के फुल गळती होण्याची शक्यता आहे आणि असं घडलं तर शंभर टक्के प्रोडक्शन कमी होणार, म्हणजे उत्पादकता घटणार. आणि ही असणारी जी बातमी आहे ती सीबॉट म्हणजे जागतिक बाजारात वाऱ्यासारखी पसरली आणि याच्यामुळे जागतिक बाजारामध्ये सुरुवातीला सोयाबीनचा भाव हा वाढला व त्या खालोखाल सोया तेल आणि सोयाबीनच्या भावालाही आधार या ठिकाणी मिळाला. मग लक्षात घ्या मित्रांनो, प्रथम सोयाबीनचा बाजारभाव का वाढला तर लक्षात घ्या, अर्जेंटिना जगातील सर्वात मोठा सोयाबीन निर्यातक देश आहे. शंभर किलो सोयाबीन घेतलं तर त्याच्यामध्ये ब्याऐंशी किलो सोयाबीन आणि फक्त अठरा किलो सोया तेल निघते. म्हणजे सोयाबीनचा भाव वाढला की आपल्याला त्या ठिकाणी तात्काळ सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसतो. आणि असंच घडलं मित्रांनो मागच्या अठ्ठेचाळीस तासात. जर अर्जेंटिनामध्ये पुढील आठ दिवसात पाऊस पडला नाही तर सीबॉटवरती सोयाबीनचा भाव तीनशे तीस डॉलर प्रति टनांच्या आसपास पोहोचणार आणि इथला हा बाजारभाव सोयाबीनच्या भावाला दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति टना प्रति बुशेल्सपर्यंत घेऊन जाऊ शकतो.
आता तुम्ही म्हणाल की आंतरराष्ट्रीय बाजारात काय घडायचंय ते घडू द्या सर, याचा आपल्या देशातील सोयाबीनच्या भावावरती काय परिणाम होणार का? तर होय मित्रांनो, शंभर टक्के होणार. कारण तुम्हाला माहिती आहे सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सुधारला की तात्काळ देशातील सोयाबीनच्या भावाला आधार मिळतो. आणि मागच्या अठ्ठेचाळीस तासात प्लांट्सनी सुद्धा शंभर ते दीडशे रुपयांनी सोयाबीनचा भाव या ठिकाणी वाढवलाय. आणखीन आपण जिथं सोयाबीन विकतो त्या असणाऱ्या अडतीमध्ये सोयाबीनचा भाव वाढला नाही किंवा वाढवल्या गेला नाही. पण येत्या दोन ते तीन दिवसात इथं सुद्धा बाजारभाव पातळी सुधारणार याबद्दल दुमत नाही. अशा परिस्थितीमध्ये सध्या जी भाव पातळी अडतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यानही सुधारून जर सुरुवातीला चार हजार तीनशे पर्यंत आणि जर आणखीन आठ दिवसाच्या वर अर्जेंटिनामध्ये हा कोरडा स्पेल म्हणजे पाऊस पडला नाही तर सोयाबीनचा भाव देशातील बाजारात जर आपल्याला पुढील दोन ते तीन आठवड्यात साडेचार हजारापर्यंत जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. पण एक याच्यामध्ये गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की दोन चार दिवसात अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस पडला तर मात्र ही तेजी त्याच ठिकाणी विरणार आणि सोयाबीनचा बाजारभाव सीबॉटवरती परत घसरणार आणि देशातील सोयाबीनच्या भावातील तेजी त्याच ठिकाणी थांबणार. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जास्त स्वप्न न पाहता जर आपण इथून शे दोनशेच्या तेजीवरती सोयाबीनची विक्री केली तर मला वाटतं या अडचणीच्या काळात आपला होईल शंभर टक्के फायदा. आणि मी एक तुम्हाला साधा सल्ला देतो की ही आपल्यासाठी आलेली एक संधी आहे. मंदीत संधी म्हणा, शे दोनशेची तेजी आली की सोयाबीनची विक्री करा, कारण ही पॉसिबिलिटी फक्त एक आठ पंधरा दिवसाची आहे. यानंतर पुन्हा सोयाबीनचे भाव घटणार याबद्दल दुमत नाही. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव देशातील बाजारात आता कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.